नमस्कार, आज आपण बोटनेक ब्लाऊजच्या कटिंगमध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो बोटनेक ब्लाऊज शोल्डरमध्ये जर मापं तुम्ही व्यवस्थित घेतली नाही तर शोल्डरमध्ये असा मागच्या बाजूने अगदी खेचल्यासारखा होतो, काखेत दाटल्यासारखा होतो, तो होऊ नये. त्यामुळे पॅटर्नमध्ये काय बदल करायचा, छोटासा बदल आहे, अगदी छोट्याशा बदलामुळे अर्ध्या पाव इंचाच्या बदलामुळे तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार आहे. आणि तो बदल करायचा कसा ते आज इथे पेपरवर तुम्हाला समजावून सांगते. त्यासाठी आपण उदाहरणादाखल इथे एक पाठीचा भाग तयार करूया, म्हणजे तुम्हाला पॅटर्न लक्षात येणार आहे. आता इथे नेहमी पेपर घेतलेला आहे, फक्त पाठीच्या भागावरून सुद्धा तुम्हाला पॅटर्न मधला बदल लक्षात येईल. आता आपण इथे बत्तीस छातीच्या मापाचं हे पॅटर्न बनवूया, म्हणजे त्यानुसार तुम्हाला कुठल्याही मापाच्यासाठी हा बदल करता येणार आहे. आता इथे पहिले घेऊया ब्लाऊजची उंची. जी काही ब्लाऊजची उंची तुम्हाला घ्यायची आहे ती घ्या. तेरा इंच घेतली, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, चौदा इंच. उंचीमध्ये काही बदल करायचा नाहीये. त्यानंतर आपण नेहमीच्या पद्धतीने इथे शोल्डर घेतो. आता बोटनेक म्हणजे छोटा गळा, जेवढा गळा छोटा तेवढा आपल्याला शोल्डरचं माप मोठं घ्यायचं असतं, हे लक्षात घ्या. तसंच जेवढा मोठा गळा तेवढं शोल्डरचं माप कमी, जेवढा छोटा गळा तेवढं शोल्डरचं माप जास्त. आता हे बत्तीस छातीचं आहे, त्यामुळे आपण शोल्डर घेणार आहोत साडेसहा इंच. हे साडेसहा इंचाचं मार्किंग करायचं. आता हा तुम्हाला बोटनेक शिवायचा आहे, जर तुम्ही रेग्युलर पद्धतीने पाच इंचाचं शोल्डर घेतलं आणि बोटनेक शिवला तर तुमचा ब्लाऊज केच असं शोल्डरमध्ये खूप ओढल्यासारखा होईल, तसं होऊ नये, त्यामुळे तुम्हाला हे शोल्डरचं माप पण जास्त घ्यायचं आहे. सहा ते साडेसहा इंचानुसार तुम्हाला बाबला त्या ताईंचा बांधा कसा आहे त्यानुसार सहा ते साडेसहा इंचाचा तुम्हाला इथे शोल्डर घ्यायचा आहे. आता आपण इथे साडेसहा इंच शोल्डर घेणार आहोत. हे साडेसहा इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि जेवढं शोल्डर तेवढाच आपल्याला मुंढा घ्यायचा आहे. मुंढ्याचं माप जरी तुम्ही कमी घेतलं तरी तुमचा ब्लाऊज काचल्यासारखा होतो, लक्षात घ्या. काखेमध्ये तो दाटतो आणि फिटिंगमध्ये पण बदल करायचा असतो. ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं फिटिंग करतो, आता हे छोटेसे बदल करत नाही त्यामुळे आपला ब्लाऊज बिघडतो. त्यानंतर आपण इथे घेतो छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच शिलाई मार्जिन घेऊया. इथे आठ इंच हा छातीचा चौथा भाग आलेला आहे आणि इथे दोन इंच शिलाई मार्जिन आले. हे अंतर जोडून घेऊया. फिटिंग करताना पण काय बदल करायचं ते बघूया. आता हे बघा, हे अशा पद्धतीने आपण पॅटर्न आखतो. मुंढ्याचा आकार देताना पण आहे ना, फक्त आपल्याला ह्या कोपऱ्यामध्ये अलगद आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार देऊन. पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इथून आतमध्ये अर्धा इंच घेऊन मग त्यानुसार तुम्हाला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता बऱ्याच वेळेस ताई हे शोल्डरचं माप वाढवत नाही, त्यामुळे ब्लाऊज इथे ओढल्यासारखा होतो आणि काखेमधलं पण माप काय मुंडा न मोठा केल्यामुळे काखेमध्ये पण तो ब्लाऊज दाटल्यासारखा होतो. मग त्याला गळाखोलीचं माप पण आपण तोही बदल तुमच्या लक्षात आला पाहिजे. बत्तीस छातीसाठी आपण गळाखोली घेणार आहोत साडेतीन इंच. आता बोटनेक म्हटल्यावर गळ्याची उंची अगदी कमीच असते, मग पाहिजे तो खाली डिझाईन तुम्ही घेऊ शकतात. आता तीन इंचाचा गळा आहे, हा चौकोनी बॉक्स तयार करून घेते.
आणि इथे हा गळ्याचा आकार तयार झाला. हे झालं बोटनेकचं पॅटर्न तयार. आता आपण शोल्डर मोठं घेतल्यामुळे ब्लाऊज आपला जो आहे इथे गळा कटिंग होईल, शिवण झाल्यानंतर हा मोठा रुंद भाग असल्यामुळे गळ्या गळ्यामध्ये ओढल्या ताणल्यासारखा होत नाही. तसंच मुंढ्यामध्ये पण माप मोठं घेतल्यामुळे काख्यामध्ये तो दाटत नाही. फक्त एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं फिटिंग करतो, फिटिंग करताना आपण इथे माप टाकतो, छातीचा चौथा भाग, मग तिथे खडूने मार्किंग करतो आणि मग ब्लाऊजचं फिटिंग करतो. पण ज्यावेळेस तुम्हाला बोटनेक ब्लाऊजचं फिटिंग करायचं आहे त्यावेळेस तुम्ही छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच ऍड करायचा आहे आणि अर्धा इंचाने पुढे फिटिंग करायचं आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्हाला डीपनेक घ्यायचा आहे तेव्हा अर्धा इंच आतल्या बाजूला फिटिंग करायचं आणि ज्यावेळेस तुम्हाला बोटनेकमध्ये ब्लाऊज शिवायचा आहे त्यावेळेस अर्धा इंच बाहेरच्या बाजूला फिटिंग म्हणजे फिटिंग वाढून घ्यायचं आहे. म्हणजे असं फिटिंग केल्यामुळे तुमचा काखेमध्ये पण जो दाटल्यासारखा होतो ब्लाऊज तो होणार नाहीये आणि ओढल्या खेचल्यासारखा जो होतो तो होणार नाही. फिटिंगमध्ये आणि शोल्डर मुंढ्याच्या मापांमध्ये हे छोटेसे बदल करा म्हणजे तुमचा बोटनेक ब्लाऊज सुद्धा परफेक्ट होणार आहे. अशा ज्या तुमच्या अजून काही छोट्या छोट्या अडचणी असेल तर कमेंट करा, त्यावर आपण असे छोटेसे व्हिडिओ नक्की बनवूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.